नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर. तुम्ही बघत आहात Enrich News. देशाचा अर्थसंकल्प सादर झाला, पण महाराष्ट्राला काय मिळाले हा प्रश्न अजूनही चर्चेत आहे. तथापि महाराष्ट्राच्या विकासासाठी लाडक्या बहिणींच्या लाडक्या अजितदादांनी महिलांपासून युवकांपर्यंत प्रत्येकांसाठी महत्त्वपूर्ण योजना तयार केली आहे. त्यातच राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरासाठी त्यांनी तब्बल 1,763 कोटी 70 लाख रुपयांचा निधी आराखडा तयार केला आहे. महाराष्ट्रातील वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांची बैठक घेतली आणि 2025-26 या वर्षासाठी 1,763 कोटी 70 लाख रुपयांचा आराखडा सादर केला. या निधीचा उपयोग नागपूर विभागातील विविध विकास योजनांसाठी केला जाईल. उपमुख्यमंत्री पवार यांच्या नेतृत्वात झालेल्या या बैठकीत जिल्हा वार्षिक योजना अंतिम करण्यासाठी जिल्हेवार सखोल चर्चा करण्यात आली. या निर्णयाने नागपूर विभागातील इन्फ्रास्ट्रक्चर आणि सार्वजनिक सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळणार आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांच्या वार्षिक योजनांचा आढावा स्वतः अजित पवारांनी घेतला. या बैठकीत सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांसह जिल्हाधिकारी आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्याची वित्तीय मर्यादा समजून घेत आणि त्यानुसार योजना तयार करण्यात आल्या. नागपूर जिल्ह्यासाठी 509.6 कोटी, वर्ध्यासाठी 207.22 कोटी, भंडारासाठी 173.27 कोटी, गोंदियासाठी 198.51 कोटी, चंद्रपूरसाठी 340.88 कोटी आणि गडचिरोलीसाठी 334.76 कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहेत. पवार यांनी बेरोजगारीला तोंड देणाऱ्यांना सल्ला दिला की सर्वांनी सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत, त्यामुळे व्यवसाय करावा असे ते म्हणाले. बारामतीत उपमुख्यमंत्री कार्यालयातून 4 अधिकारी नियुक्त केले आहेत, जे लोकांना स्वावलंबी बनवण्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. अजित पवारांच्या या पुढाकाराने नागपूर विभागात येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर आर्थिक व सामाजिक विकास होईल असे दिसून येत आहे. त्यांचा उद्देश विविध स्तरांवर सुधारणा घडवून आणणे आहे. पवार यांचा हा दृष्टिकोन राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचा ठरेल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अधिक मजबूत आणि समृद्ध होईल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.